चीनच्या शत्रू राष्ट्रांमधून चीनचा बेदाणा नेपाळमार्गे तस्करीच्या माध्यमातून आयात शुल्क चुकवून भारतात, राज्यातील शेतकरी हवालदिल, रस्त्यावर उतरण्याचा महेश खराडे यांचा इशारा. चीन हे शत्रू राष्ट्र असून सुद्धा चीनचा बेदाणा नेपाळ मार्गे तस्करीच्या माध्यमातून आयात शुल्क चुकवून भारतात येतो आहे. आत्तापर्यंत सुमारे 50,000 टन बेदाण्याची आयात झाली आहे. त्यामुळे SANGLIसह राज्यातील बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फटका बसतो आहे आणि म्हणूनच तात्काळ चीनमधून होणारी बेदाण्याची आवक थांबवावी, अन्यथा रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे.
SANGLI, सोलापूर, विजापूर, लातूर, उस्मानाबाद या परिसरामध्ये बेदाण्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं आणि यंदा गेल्या 3-4 वर्षापासून बेदाण्याचे दर प्रचंड घसरलेले होते. मात्र यंदा प्रति किलो 300 ते 350 रुपये भाव बेदाणाला मिळतोय. त्यामुळे बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्याची शक्यता वाटत असतानाच शत्रुराष्ट्र असलेल्या चायनामधून नेपाळमार्गे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात बेदाणा येऊ लागलेला आहे. नेपाळमधनं येणाऱ्या शेतीमालाला आयात शुल्क नसल्याचा फायदा या देशातल्या काही कंपन्या घेत आहेत आणि त्या कंपन्या नेपाळचा बेदाणा, चायनाचा बेदाणा नेपाळमार्गे भारतामध्ये आणतायत. त्यामुळं देशांतर्गत बाजारपेठेतील बेदाण्याचे दर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात तोटा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा तोटा होऊ नये यासाठी माझं राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे व्यापार मंत्री, देशाचे कृषी मंत्री यांना विनंती आहे की नेपाळ मार्गे चायनाचा येणारा बेदाणा त्याची आवक तात्काळ थांबवावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.